Smart Ahmednagar news.
स्वराज्य प्रतिष्ठाण पुणे शहरतर्फे मोठ्या उत्साहात वाघजाई नगर परिसरात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे शिवजयंती उत्सव आयोजित करण्यात आला. आयोजक मानवनाथ भास्कर शिंदे व त्यांचे सर्व सहकारी यांनी मिळून शिवजयंती उत्सवाचे आयोजन केले होते. वाघजाई मंदिर स्वराज्य चौक ते सच्चाई माता मंदिर पाणी टाकीपर्यंत वाजत गाजत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती रथामध्ये ठेवून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महाराजांची आरती आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मा शरद जिने साहेब तसेच पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण डोईफोडे साहेब तसेच सामाजिक कार्यकर्ते गणेशभाऊ वनशिव, त्याचबरोबर त्यांचे सहकारी अमर साकोरे, सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली जाधव, डॉक्टर सुचेता भालेराव मॅडम, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत कांबळे, झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक सचिव शिवाजी मुसळे, शहाजी मुसळे, पत्रकार कांताभाऊ राठोड, भास्कर शिंदे मा सरपंच अक्षय पवार, स्वराज्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष सूरज पाटील, करण रावल उपाध्यक्ष, यश दिघे कार्याध्यक्ष, श्रीनिवास कट्टा खजिनदार, विशाल धेंडुळे सरचिटणीस, वैभव नाकाडे उत्सव प्रमुख, ओम भाग्यवंत सचिव, वेदांत गोरे, धनाजी भिसे इतर कार्यकर्ते तसेच माता भगिनी व वाघजाई नगर परिसरातील नागरिक यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी मान्यवरांना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. मिरवणूक संध्याकाळी साडेसहा वाजता सुरू करण्यात आली. तसेच मिरवणुकीदरम्यान कात्रज, आंबेगाव, दत्तनगर भागातील माजी नगरसेविका कल्पनाताई थोरवे, सामाजिक कार्यकर्ते स्वराज भैया, नमेश बाबर, विठ्ठल भाऊ चोरगे, विकास शेठ खुटवड, आकाश थोरात, राजू कदम तसेच विविध भागातील आजी माजी राजकीय मान्यवरांनी भेट दिली. मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा देत पारंपरिक पद्धतीने नृत्यकला सादर करत मिरवणूक सच्चाई माता मंदिर पाणीटाकी येथे रात्री दहा वाजता संपन्न झाली. जेजुरी प्रतिनिधी शामराव जगताप.